जुन्नर तालुक्यामध्ये दरवर्षी कांद्याचं पीक मोठ्या प्रमाणात घेतलं जातं. कांद्याला चांगला बाजारभाव मिळेल अशी शेतकऱ्यांना अपेक्षा असते. प्रामुख्याने कांदा, केळी, ऊस ही तीन पिकं महत्त्वाची आहे. कांद्याचे बाजारभाव मधल्या काळामध्ये वाढले होते, शेतकरी समाधान व्यक्त करत होता, परंतु आज बाजार पूर्णपणे पडलेले आहेत. ऊसाला दिवस चांगले आहेत, परंतु ऊसाला तुरे आलेत, त्याच्यामुळं त्याचं वाढ निघत नाही व्यवस्थित, वजनाला फटका बसतोय. साखर कारखानदारांचं सुद्धा म्हणावर असं लक्ष नाही. ज्याप्रमाणे आपण रस तयार करतो, जे ऊस त्या चरखामध्ये घालतो आणि पिळवटून काढतो, अशी शेतकऱ्याची अवस्था सध्या ऊस ऊस उत्पादकांची आहे. कांद्याची सुद्धा अवस्था तशीच आहे. शेतकरी मोलामागाचं बियाणं विकत घेतो, वावर बांधतो, लेबरनी लागवड करतो, मोठ्या प्रमाणात खर्च होतो, उत्पादन मात्र हाती काही लागत नाही. आता बघा, आपण या उत्तर पट्ट्यामध्ये आहोत, कांदा काढणी चालू आहे. आजचे बाजारभाव जर पाहिले तर दहा ते पंधरा रुपये किलो कांद्याला बाजारभाव आहे. साडेतीनशे, चारशे, पाचशे रुपये ह्या मजुरांना रोज आहे. सकाळी ते साडेआठ, नऊ, दहाला येणार, मध्ये तासभर जेवणाची सुट्टी घेणार, पाच वाजता निघून जाणार. शेतकऱ्यांनी चोवीस तास ह्या गड्यांचं गडी व्हायचं, शेतात काबाड कष्ट करायचं, हाती मात्र काही लागत नाही. आपल्यासोबत कांदा उत्पादक शेतकरी आहेत, आपण जरा त्यांच्या व्यथा जाणून घेऊया. भाऊ, काय नाव आपलं?
महेश ढमाले.
किती कांदा लावला होता?
अं, पाच एकर कांदा होता आपला.
पाच एकर. कुठल्या जातीचा?
आपला उन्हाळी कांदा, गावठी.
उन्हाळी कांदा.
हा, पुन्हा फुरसुंगी.
हा, मला एक सांगा, आता उन्हाळी कांदा काढणी सध्या काम चालू आहे, एकरी खर्च किती येतो?
एकरी साठ ते सत्तर हजार रुपये खर्च येतो.
म्हणजे लागवडीपर्यंत का काढणीपर्यंत?
लागवड लागवडीपासून काढणीपर्यंत.
मग आता काढणीला आज रोज काय किती लेबर आहेत?
आज साडेपाचशे रुपये रोज आहे. आज अं, तीस एक लेबर आहेत सगळे.
आता ही काढणी किती दिवस जाईल?
काढणी अं, उद्या परवा संपेल.
मग आता ही मजुरी, सध्याचे बाजारभाव, हे सगळं अर्थकारण जुळतं?
अं, चार पाच दिवस झाले चालू आहे. नाही जुळत. आज क- काल परवापर्यंत चारशे साडेचारशे असणारा रोज आज साडेपाचशे सहाशे जाऊन पोचलाय. आणि कांद्याचे बाजार बघितले तर दोन दिवसात निम्म्यावर येऊन थांबले.
आज बाजारभाव काय माहिती आहे का?
आज दहा ते पंधरा रुपये बाजारभाव आहे कांद्याचा.
कसं परवडायचं?
ते चार पाच दिवसापूर्वी वीस ते बावीस रुपये जागेवर खरेदी होत होते, आज विचारतच नाही कोणी, व्यापारी येत सुद्धा नाहीत आज.
काय शेतकऱ्याची अशी अवस्था, सरकारही म्हणावं असं काही करत नाही, लोकप्रतिनिधी लक्ष देत नाही, संकटच संकट आहे. म्हणजे फक्त म्हणायचं जगाचा पोशिंदा बळीराजा, त्याच्या पाठीशी आम्ही आहोत, आणि पाठीशी नाही मात्र पाठीत लात घालायची, असाच हा प्रकार आहे.
अवघड आहे आता सगळं. हम्म. काही नाही, काही नाही. तोच प्रकार चालू आहे आता सध्या, कारण एक्सपोर्ट पण बंद झाला आता चार पाच दिवस झाले, त्याच्यामुळे बाजार पडले सगळे.
आता तुमचे किती कांदे आहेत?
आमचे पाच एकर आहेत.
कुठल्या जातीचे आहेत?
पुन्हा फुरसुंगीचे.
काढणी चालू आहे.
काढणी चालू आहे.
लागवडीसाठी किंवा वाफे बांधण्यासाठी औषध फवारणीचा, खतांचा खर्च किती आला होता
अहो तो तसा टोटल जर काढले तर एक ऐंशी नव्वद हजार रुपये येतो एकरी.
एकरी?
आजच्या रोजाने जर धरलं तर बरं लाखो रुपये होतो.
मग आजचे बाजारभाव जर पाहिले तर एक एकर कांद्याचे पैसे किती होणार?
नाही परवडणारच नाही आम्हालाच, आज परवडत नाही आम्हाला, खर्चच नाही निघणार.
आता आजच्या बाजारात त्याचा खर्च सुद्धा निघणार नाही. दहा रुपयांनी खर्च सुद्धा निघणार नाही त्याचा.
कांद्यांना किती महिने लागतात?
चार महिने, साडेचार महिने ज्या जातीवरती पुन्हा फुरसुंगी असेल तर चार साडेचार महिने लागतात, कनेरसर असेल तर साडेतीन पावणे चार महिने लागतात.
आपण कांद्याच्या याच्यामध्ये गव्हाचा आंतरपीक घेतो, म्हणजे मधल्या पाटाला आपण गहू लागवड करतो, याचा फायदा होतो?
हो होतो ना थोडा घरचं काम होतं.
एक दोन तीन पोती होत असते.
हां, दोन चार पोती होतात.
तर मधल्या काळामध्ये कांद्याला बाजारभाव वाढले होते, केंद्र सरकार सत्तेवर आले म्हणले त्यांनी बाजारभाव वाढले, सगळे त्यांचं कौतुक करायला लागले. आज परिस्थिती शेतकऱ्याची म्हणजे मुख्य बिचारी अशीच झालेली आहे.
अहो काय झालं, एक्सपोर्ट चालू होतं तोपर्यंत बावीस तेवीस चोवीस रुपये मार्केट होतं. आता हे दोन तीन दिवसात एक्सपोर्ट बंद झाल्यामुळं आज मार्केट कांद्याला कोणी व्यापारी येतच नाही विचार मागायला,
एका साठवून ठेवणार.
साठवून ठेवायचे आता.
शेतकऱ्याची अवस्था खूप वाईट आहे. आपल्यासोबत एक दोन युवा सहकारी आहेत, जरा पाहूया, त्यांनाही विचारूया. काय तुम्ही शेती करता का दुसरा व्यवसाय?
नाही, आम्ही व्यवसाय करतो.
कुठला व्यवसाय करता?
आम्ही जमीन खरेदी विक्रीचाच व्यवसाय करतो.
आता जमीन खरेदी विक्रीचा व्यवसाय करताय, बाजारभाव नाही, शेतकऱ्यांना आत्महत्या करण्याची पाळी आलेली आहे. म्हणजे तुम्ही अगदी लक्ष ठेवूनच आहे बाबा, शेतकरी कधी अडचणीत येतोय आणि कधी आम्ही जमिनी घेतोय.
नाही नाही, असं काही नाही आहे. काही अडचणी असतात, मार्च एंडिंग वगैरे असतंय. शेतकरीच्या आता व्यथा तुम्ही बघताय, कांद्याला भाव नाही.
तुमचं गाव कुठलं?
ओतूर ओतूर आम्ही ओतूर.
काय करायला पाहिजे सरकारने?
सरकारने शेतकऱ्यांकडे लक्ष दिलं पाहिजे, शेतीमालाला भाव दिला पाहिजे. एक्सपोर्ट वगैरे जे बंद केलेत त्याला चालू करण्याची काहीतरी त्यांनी ताकद लावली पाहिजे. तरच शेत.
भाऊ तुम्ही काय सांगाल? शेतकरी खूप अडचणीमध्ये आहे, शेतकऱ्याला सवलती दिल्या पाहिजे. सत्तेवर येण्यापूर्वी सगळे सांगतायत हे करू ते करू, अगदी फार चंद्र खाली आणू. सत्तेवर सगळे आले की शेतकऱ्याला विसरून जातात.
हे फक्त ते काय होते, राजकारणापुरता जुमला करतात, बाकी काही नाही. एकदा त्यांचा स्वार्थ मिटला का संपतो, नंतर शेतकरी काय करते कोणाला काही देणं घेणंच नाही असं होते. आणि शेतकरी कसं होते म्हणजे ग्रामीण भागातला अर्थव्यवस्थेचा कणा आहे, लक्षात घ्या, त्याच्यावर सगळं होतं. जरी आम्ही काही खरेदी विक्री हे ते करत असलो की आमचे घेणारे म्हणजे कस्टमर सुद्धा शेतकरीच आहेत, लक्षात घ्या. त्यांच्याकडे चार पैसे कांद्याच्या पिकातून कोणत्याही पिकातून झाले तरच ते पण आम्हाला हे होतं ना, बरोबर. तर आम आमचा व्यवसाय वाढतो, म्हणजे सगळं शेतकऱ्यांवरच अवलंबून आहे. शेतकरी जर शेतकऱ्याकडे दोन पैसे आले तरच तो म बाजारपेठेत रेलचेल करतो, त्याच्यामुळे सगळ्यांचे धंदे होतात.
काय उपाययोजना केली पाहिजे?
उपाययोजना म्हणजे शेतकऱ्याला काय ते हमी भाव मिळाला पाहिजे त्याला, म्हणजे जे काही पिकं आहेत त्यांची कांद्याची आहेत त्यांना योग्य तो रास्त भाव मिळाला पाहिजे, जेणेकरून काय होतं त्यांच्यावर सगळं मार्केट अवलंबून आहे.
शेतकरी टिकला तर सगळं टिकतं, सगळं टिकतं.
शेतकरी टिकला तर सगळा टिकला असं आपण म्हणतो, सरकार पण म्हणतं, सत्तेवर येण्यापूर्वी म्हणतात, सत्तेवर आल्यावर पण म्हणतात. परंतु आज शेतकऱ्यांची प्रचंड दयनीय अवस्था आहे. जर कांद्याला दहा बारा बाजार दहा बारा रुपये किलो बाजारभाव असेल तर शेतकऱ्यांनी काय करायचं? त्याचं भांडवली खर्च सुद्धा फिटणार नाही. लोकप्रतिनिधी निवडून गेले, गाड्यांमध्ये फिरणार, अधिवेशनात सहभागी होणार, ते त्यांच्या पद्धतीने पाहणार, पुन्हा म्हणणार आम्ही करणार काय. दुर्दैवाने शेतकरी संघटित होत नाही. जर शेतकरी संघटित झाले, जर एकत्रितपणे माल विकण्यावर बंदी घातली किंवा वेगवेगळ्या प्रकारचे उपाययोजना केले तर सरकारला सुद्धा वठणीवर आणता येऊ शकेल, परंतु तसं होताना दिसत नाही. बळीराजा आज संकटाच्या खाईमध्ये लोटलेला आहे. मायबाप सरकार, कांद्याची निर्यात सुरू करा, कांद्याला चांगला बाजारभाव मिळेल. केवळ कांदेच नाही तर शेतामध्ये इतरही जी पिकं आहेत ह्या पिकांचा सुद्धा बाजारभाव वाढण्यासाठी तुम्ही प्रयत्नशील राहा अशीच अपेक्षा. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Otur.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.